श्री स्वामी समर्थ. संवत्सर फल. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. अथ संवत्सर फलम. सजयती सिंदूरवदनो देवो यत्पाद पंकज स्मरणम वासरमणिरीव तमसाम राशीन नाशयती विघ्नानाम. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. नत्वा गणपतीं खेटान ब्रह्मविष्णू शिवात्मकान संवत्सर फलम वक्षे सर्व कामार्थ सिद्धये. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरिता श्री गणपती ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावीत. मंगल स्नान अभ्यंग करून ब्राह्मणासह देवांची व गुरूंची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकारांनी भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षफल श्रवण करावे, म्हणजे हे वर्ष लाभप्रद होईल. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे, म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य व लक्ष्मी संपत्ती ही प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. पंचागस्त गणपतीचे ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानादिकांनी संतोष होऊन मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्यशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चादाज्ञाधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. चैत्रे पुण्यमये वसंत समये नव्यम फलम वार्षिकम नित्यं यशृणुयाद गौगदलनम चायुर्यश श्रीकरम. वेदा विष्णू हरो रविंदु महिजा सौम्य गुरुर्भार्गवो मंदोगु सशिखस्य शत्रुदलनम कुर्वन्तु सर्वे ग्रहा. प्रतिवर्षी वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश व लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू व केतू हे सर्व शत्रूंचा नाश करोत. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्यरहित होऊन आनंदाने व धनधान्यांनी युक्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाची व शुक्र कोमलवाणीची वाढ करो. शनी आनंद व राहू बाहुबल देवो आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होतात. स्वस्ति श्री सूर्य सिद्धांत मतेन समस्त जगत उत्पत्ती स्थिती लय कारण श्री महाविष्णोर्नाभि कमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्मन्न परमायुर्वर्षशतम तत्रार्धं यातम उत्तर पंचाशदब्दे प्रथम मासे प्रथम पक्षे प्रथम दिवसे त्रयोदश घटिका द्विचत्वारिंशत्पलानि अक्षरत्रयं च गतम. श्री सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण व लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूंच्या नाभी कमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवांचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेले. सांप्रत एकावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा, पळे बेचाळीस आणि तीन अक्षरे होऊन गेली. चार युगे एक हजार वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवांचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवांच्या एका दिवसात चौदा मनु होतात. त्यांची नावे: पहिला स्वयंभू, दुसरा स्वारोचिष, तिसरा उत्तम, चौथा तामस, पाचवा रैवत, सहावा चाक्षुष, सातवा वैवस्वत, आठवा सावर्णी, नववा दक्ष सावर्णी, दहावा ब्रह्म सावर्णी, अकरावा धर्म सावर्णी, बारावा रुद्र सावर्णी, तेरावा देव सावर्णी, चौदावा इंद्र सावर्णी. त्या एक एक मनूत एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे तेरा लक्ष वीस हजार आहेत. याप्रमाणे चाक्षुषपर्यंत होऊन गेले. चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुगे जाऊन अठ्ठावीसावे महायुग चालू आहे. कृतयुगाची वर्षे सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची वर्षे बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापार युगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार, सांप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे चार लक्ष बत्तीस हजार. तन्मध्ये षटशककर्तारः आदौ इंद्रप्रस्थे युधिष्ठिर शक चतुश्चत्वारिंशदधिकत्रिसहस्रयुताब्दः, द्वितीय उज्जयिन्यां विक्रमस्तस्य शक पञ्चत्रिंशदधिकशतयुताब्दः, तृतीय प्रतिष्ठान नगरे शालिवाहनस्तस्य शक अष्टादशसहस्रवर्षाणि, चतुर्थो वैतरण्यां विजयाभिनन्दनस्तस्य शक दशसहस्रवर्षाणि, पंचमो गौडदेशे धारातीर्थे नागार्जुनस्तस्य शक चतुर्लक्षवर्षाणि, षष्ठ करवीरपत्तने कर्नाटके कल्क्यवतारः तस्य शक एकविंशत्यधिकाष्टशतमिताब्दः. कलियुगामध्ये सहा शक कर्ते आहेत. प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर धर्मराज झाला, त्याचा शक तीन हजार चौवेचाळीस वर्षे. दुसरा उज्जैनीत विक्रम झाला, त्याचा शक एकशे पस्तीस वर्षे. तिसरा पैठण येथे शालिवाहन, त्याचा शक अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक दहा हजार वर्षे. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक चार लक्ष वर्षे. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक आठशे एकवीस वर्षे. कलियुगाच्या एकंदर वर्षातून पाच हजार एकशे पंचवीस वर्षे मागे पडली व चार लक्ष सव्वीस हजार आठशे पंच्याहत्तर वर्षे शिल्लक आहेत. अथ स्वस्ति श्री मनरूप विक्रमार्क समयातीत गुजराती संवत द्विसहस्राशीतिः. राक्षसनाम संवत्सरे मारवाडीय संवत द्विसहस्राणि एकाशीतिः. अनलनाम संवत्सरे तथा श्री मनरूपशालिवाहन शके नवशतं षट्चत्वारिंशत्. क्रोधी नाम संवत्सरे राजा भौमः मंत्री शनिः कोशाधिप भौमः मेघाधिप शुक्रः पूर्वस्याधिपः भौमः सेनादुर्गयोरधिपः शुक्रः छत्रधन क्षेत्राणामधिपः चंद्रः रसाधिपः गुरुः आज्ञाधिपः शनी मध्यपश्चाद्धान्याधिपः रवि निरसेशा भौम व्यापारफल खेटक प्रतापानामधिपः बुध व्यवहार वस्त्र काष्ठानामधिपः शुक्रः नगराधिप शुक्रः सर्वेषामधिपः भौम इत्यधिपः. आदौ संवत्सर फलम कामार्ता सुरभूमिपाला समस्ता युद्धे सक्ता इतिजा भीतिरुग्रा क्रोधिनब्दे मध्यवृष्टी कणानां वृद्धी स्यातां क्रोधलोभो जनानाम. या क्रोधीनाम संवत्सरात लोकांची विषय वासना वाढेल, उंदीर व टोळ यांचा उपद्रव वाढेल, पाऊस पुष्कळ पडेल, धान्यवृद्धी होईल, लोकांमध्ये राग व लोभ हे विकार वाढतील. राजादी फलांची व्यवस्था. राजाचे फल सौराष्ट्र, काठेवाड, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वऱ्हाड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल बंगाल प्रांतामध्ये, मेघाधिपतीचे फल बिहार व जबलपूरचे बाजूस तसेच गंगेच्या दक्षिणेस व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेस. धान्यस्वामीचे फल गुजरातमध्ये, आद्रा प्रवेशाचे फल विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी, रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यांच्यातील भूभाग, अर्घेशाचे फल आंध्र प्रदेशात, सेनेशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये, निरसेशाचे फल दिल्ली व पंजाबचा उत्तरेकडील प्रदेश, फलाधिपतीचे फल गुजरात व सौराष्ट्रामध्ये. राजा मंगळ असल्याने धान्य आणि संपत्ती कमी होईल, आग, चोर आणि रोगराई यापासून त्रास होईल, पाऊस कमी पडेल. मंत्री शनी आहे म्हणून पाऊस कमी पडल्याने धान्य, फळे व फुले कमी मिळतील. आग आणि चोर यापासून लोकांना त्रास होईल. रोगराई वाढून लोक सुखी होणार नाहीत. मेघादीप शुक्र असल्याने पाऊस चांगला पडून धान्य मुबलक होईल आणि संपत्ती वाढेल. लोकांना सुखसमाधान मिळेल. खरीपाचा स्वामी मंगळ असल्याने पाणी व धान्य कमी होईल. आगीपासून आणि चोरांपासून त्रास वाढेल. लोकांमध्ये रक्ताचे विकार वाढतील. रसांचा अधिपती गुरु आहे म्हणून पाऊस चांगला पडून पाणी भरपूर मिळेल.
केशर, कापड, फळे हे विपुल मिळतील. ऊस, चंदन व सोने मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी रवी असल्याने पाण्याची टंचाई होईल. रोगराई वाढेल. जोंधळा, हरभरा कमी पिकेल. निरसांचा अधिपती मंगळ असल्याने पोवळे, तांबडे कापड, रक्तचंदन, तांबे यांच्या किमती वाढतील. आद्रा प्रवेश ज्येष्ठ शुक्ल चौदा शुक्रवारी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून सहा वाजता सूर्य आद्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचे फल लोकांच्या चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. लोक सुखी समाधानी होतील. यावर्षी वारुण नावाचा मेघ असल्याने यज्ञयाग होतील. सर्वत्र आनंद होईल. सोसाट्याच्या वाऱ्यासह पुष्कळ पाऊस पडेल. पृथ्वी जलमय होईल. यावर्षी पृथुश्रवस नावाचा नाग असल्याने पाऊस थोडा पडून धनधान्याचा तुटवडा होईल. पशुपालक श्रीकृष्ण म्हणून जनावरांना आनंद होईल. धनधान्य वाढेल. दूध दुभते भरपूर होईल. मेघनिवास वाण्याचे घरी असून रोहिणी नक्षत्र संधीवर पडले आहे, त्यामुळे खंडित वृष्टी होऊन धान्य कमी होईल. यावर्षी चार आढक म्हणजे पर्जन्यमान एकंदरीत चांगले असून त्यापैकी सहा भाग नद्या व पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव करील. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राने पातक जाते. योगाने रोगांचे निवारण होते. कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात. सर्वांच्या श्रवणाने नित्यगंगा स्नानाचे फल मिळते. हे शुभकारक वर्षफल संवत्सरारंभाच्या दिवशी जे भक्तीने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील. इति संवत्सर फलम संपूर्णम. श्री गजाननार्पणमस्तु. शुभम भवतु.